सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. सध्या चालू आहे मार्गशीर्ष महिना. या मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीचे व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात प्रत्येक गुरुवारी व्रत आणि पूजा करायची आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करायचे अशी पद्धत असते. तर आपण आज उद्यापन कधी करायचं, कसं करायचं आणि उद्यापना दिवशी एकादश आहे, सफला एकादशी आहे या दिवशी, तर काय करायचं, उद्यापन करायचं का नाही, या सर्व प्रश्नाची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. यंदा पाच डिसेंबर मार्गशीर्ष गुरुवारला प्रारंभ झाला आहे आणि यंदा चार गुरुवार आहेत, तर सव्वीस डिसेंबरला शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी आहे सफला एकादशी. मग बऱ्याचशा जणांच्या मनात असा प्रश्न पडतो की चौथ्या गुरुवार आहे तर या दिवशी एकादश पण आहे, तर आम्ही उद्यापन करावं का नाही? तर काय करायचं, ज्यांना एकादशीचा उपवास आहे ना त्यांनी तुम्ही एकादशीचा उपवास पकडा, पण पूजा मांडणी करा. परंतु ज्यांना एकादश नाही ना तर त्यांनी पण पूजा मांडणी करा आणि त्याच दिवशी तुम्हाला जर उद्यापन करायचं असेल तर तुम्ही करू शकता. परंतु उपवास हा आपल्याला एकादशीचा धरायचा आहे, त्यामुळं जो कोणी गुरुवार करतो तर संध्याकाळी काय करतो आपण, उपवास सोडवतो. परंतु एकादश असल्यामुळं तुम्ही त्या दिवशी उपवास न सोडता द्वादशीला तुम्ही उपवास हा सोडू शकता. आणि उद्यापन जर करायचं असेल तर तुम्ही ते उद्यापन एकादशी दिवशी करू शकतो. तर बऱ्याच जणींना असं वाटतं की आम्ही काही महिलांना एकादशी दिवशी जर आम्हाला त्यांना जेवण करून खाऊ घालायचं असेल तर काय करायचं, तर काय करा, तुम्हाला जर असं करायचं असेल तर तुम्ही पौष महिन्यातील गुरुवारी पण हे महिलांना बोलून जेवण करून खाऊ घालू शकता. परंतु काय करा ना, काही जणांना सर्वांनाच एकादशीचा उपवास असतो असं नसतं ना, तुम्ही त्या दिवशी कुमारिकाला बोलून पण या दिवशी जेवण करून खाऊ घालू शकता. पाच, सात किंवा विषम संख्येत आपल्याला हिता बायका किंवा मुलींना बोलवायचं असतं, त्यामुळे तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालेल. एकादशी असेल तरी काही हरकत नाही, तुम्ही त्यांना उद्यापन करून बोलवलं तरीही चालेल. किंवा साधे तुम्ही उद्यापन केलं तरीही चालतं. साधं म्हणजे काय, तुम्ही महिलांना घरी बोलवा, त्यांना बसायला आसन द्या, नंतर त्यांचं पाय हे स्वच्छ धुवा, त्यांना हळदी कुंकू लावा, पाया पडा, मग त्यांना पोती फूल आणि तुम्हाला एखादं फळ त्यांना द्यायचं असेल तर हे तुम्ही दान इथं करू शकता. मग ही झाली साधी पूजा. तुम्हाला असं करायचं असेल तर तुम्ही असं पण करू शकता. मग सांगायचं झालं तर काय, एकादशी दिवशी आपण उद्यापन हे करू शकता. तुम्हाला जर काय वाटत असेल तर तुम्ही पाचव्या गुरुवारी केलं तरीही चालेल.
परंतु तुम्ही महिलांना पुस्तक आवर्जून द्या, कारण असं सांगतात की तुम्ही जर त्यांना पुस्तक दिलं तर त्याच्यामुळं त्या व्रताचा प्रसार हा ओढ होत असतो आणि आपल्याला जशी माता लक्ष्मीची कृपा झाली ते आपल्यामुळं पुढे एखाद्याचं जर चांगलं झालं तर त्याचा आशीर्वाद आपल्याला हा मिळत असतो. म्हणून व्रताचे पुस्तकं हे देण्याचं कारण आहे. तर एकादशी दिवशी उद्यापन तुम्ही नाही केलं तरी चालेल, पौष महिन्यात तुम्ही उद्यापन हे करू शकता. तर दुसरं सांगायचं झालं तर काही जणांना प्रश्न असतो की चौथ्या गुरुवारी आम्हाला मासिक धर्म असतो तर आम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकतो का? तर तसं करायचं नाही, कारण तुम्ही कुठलाही आपण व्रत करताना अगोदर संकल्प करतो. मग संकल्प करताना तुम्ही काय म्हणता त्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा, मगच तुम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन करा. तुम्ही जर म्हणला असेल तर मी तीनच गुरुवार करणार आहे तर तुम्ही तिसऱ्या गुरुवारी उद्यापन हे करू शकता, परंतु त्याचा काय उपयोग? तुम्ही जर उद म्हणजे संकल्प करताना चार गुरुवार म्हणाला तर हे चुकीचं आहे, हे सेवा तुमची अधुरी राहते. त्यामुळे तुम्ही चार गुरुवार व्रत नक्कीच करा. तसं सांगायचं झालं तर काय, शेवटच्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायला जमत नसेल तर तुम्ही पौष महिन्यात उद्यापन करू शकता, कारण पौष महिना हा चांगला आहे. पौष महिन्यात असं नाही की काही जणांना वाटतो पौष महिना हा चांगला नसतो, पण तसं काही नाही. पौष महिना हा खूपच चांगला आहे, कारण या दिवशी खंडोबा महाराज आणि म्हाळसा देवीचा विवाह हा पौष महिन्यात झालता, म्हणून पौष महिना हा नक्कीच चांगला आहे. तसेच पौष महिन्यात संक्रांतीही येते, म्हणून पौष महिना हा अत्यंत शुभ महिना हा मानला जातो. तुम्ही नंतर पौष महिन्यात उद्यापन केलं तरीही काही हरकत नाही. तर आता हे व्रत करताना नियम काय आहेत, म्हणजे व्रत हे कधी करावं, कोणत्या वेळेस करावं? तर व्रत करताना शक्यतो तुम्ही लक्ष्मी येण्याची वेळ असते ना सहा ते सात यावेळेस तुम्ही हे व्रत हे करू शकता, कारण त्यावेळेस आपण आपल्या तुळशीला दारासमोर दिवा लावा आणि व्रताला हे सुरुवात करा, कारण यावेळेस माता लक्ष्मी आपल्या घरी येत असते. तसेच मंदिरात ज्यावेळेस आरती होती ना त्यावेळेस आपण घरामध्ये पूजा करा असं सांगितलं जातं. त्यामुळे एवढं तुम्ही लक्षात ठेवा. आपण कधीही व्रत करताना प्रदोष काळात व्रत करा असं सांगितलं जातं, कारण माता लक्ष्मीचे त्यावेळेस ती येण्याची वेळ असते. तर काही जण हे काही महिला नोकरी करतात, व्यवसाय करतात, तर हे करत असताना ते हे व्रत करतात, मग त्यांना हे शक्य होत नाही की त्यावेळेस त्यांना ते व्रताचं उद्यापन करायचं आहे. तर त्यांनी त्यांच्या वेळेनुसार सवडीनुसार उद्यापन केलं किंवा व्रत केलं तरी काही हरकत नाही. शेवटी इथं भाव महत्त्वाचा असतो, त्यामुळे तुम्ही मनात किंतु परंतु न आणता नक्कीच व्रत हे करत जा. तर व्रताचं उद्यापन करायचं म्हणजे काय? तर व्रताचं उद्यापन करायचं म्हणजे त्या व्रताची सांगता असते ना, ते आपल्याला करायची असते. सांगता करायची म्हणजे आपल्याला इथं दानधर्म हा करायचा असतो. दानधर्म कर करायचा तुमच्या यथाशक्ती तुम्ही इथं दानधर्म करू शकता. दानधर्म करताना फक्त तो गरीब आहे ना हे लक्षात असू द्या, कारण दानधर्म हा जो गरीब आहे ना त्याला केलेला आपला पावतो. म्हणजे तुम्ही कुणालाही जो पूर्ण भुकेला आहे आणि त्याला म्हणायचं या आमच्या घरी जेवायला, तर ह्याला काही अर्थ नाही. ज्याला खरंच त्या गोष्टीची गरज आहे ना त्याच व्यक्तीला तुम्ही दानधर्म करा, हे लक्षात असू द्या. त्यामुळं तुम्हाला ह्याचंसुद्धा खूप मोठं पुण्य हे मिळू शकतं, हे लक्षात असू द्या. नंतर सांगायचं झालं तर तुम्ही संकल्प करताना जे काही बोललात त्यानुसारच तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करा किंवा पाचव्या करा किंवा तिसऱ्या ह्या करू शकता, परंतु तुम्ही जे काही बोलला ते धरूनच उद्यापन करा. कारण तुम्ही जर असं नाही केलं तर तुम्ही जे बोलताना ते वेगळंच होतं आणि ते जे गुरु तुम्ही गुरुवार एवढे श्रद्धेनं करताना त्याचं फळ तुम्हाला शेवटी मिळत नाही, कारण हे चुकीचे अर्धवट व्रत होतं, त्यामुळं तुम्ही हे करू नका. तुम्हाला जर एखाद्या वेळेस गुरुवारी काय अडचण आली असेल तर तुम्ही पौष महिन्यात हे व्रत हे करू शकता. त्यामुळे तुम्ही पूर्ण श्रद्धेनं व्रत करायला नक्कीच करा. तर उद्यापन हे शुक्रवारी असतं. तर उद्यापन करताना काय करायचं, सर्वप्रथम दिवा लावायचा. दिवा तुम्ही तुपाचा लावा किंवा तेलाचा लावा, पण दोन्ही मिक्स दिवा हे लावीत जाऊ नका. एक तुम्ही तूप तरी वापरा किंवा तेल तरी वापरा, पण चुकूनही दोन्ही वस्तू एकत्र करीत जाऊ नका. नंतर आपल्याला लक्ष्मीची पूजा करायची. लक्ष्मीची पूजा झाल्यानंतर आपल्याला अक्षदा ह्या सर्व आपल्याला जी पूजा मांडणी केली त्याच्यावर टाकायचं आहे आणि लक्ष्मी देवीला म्हणायचं आहे की तुमच्या घरा आमच्या घरात तुझं असंच आगमन नंतर होऊ दे. म्हणजे आपल्याला सर्व नियम धर्म पाळून हे पूजा करायची असते. घराची स्वच्छता ठेवा, संयम स्वतःवर ठेवा. हे सर्व जर असेल तर लक्ष्मी कायम आपल्या घरात वास करत असते. मग ते गुरुवारपुरतीच नाही, तुम्ही इतर वेळेसही या गोष्टी करा. लक्ष्मी तुमच्या घरातून कधीही निघून जाणार नाही. जर तुमची पूजा करताना काही चूक झाली असेल तर तुम्ही देवाला म्हणजे माफी मागायलाही विसरून जाऊ नका. आता नारळ फोडून तुम्ही त्याचा प्रसाद म्हणून खा. गोड पदार्थाचाच प्रसाद करा, बाकी तिखट पदार्थामध्ये आपल्याला ह्याचा प्रसाद करायचा नाही. तुम्ही नॉनव्हेजमध्येही हे टाकू नका, कारण गोड पदार्थातच आपल्याला ह्यांचा प्रसाद हा करायचा असतो. नारळाला जर कोंब आला मधात तर काय करायचं, तो नारळ तुम्ही विसर्जित करून दुसरा नारळ वापरू शकता. तुम्हाला कळलंच असेल एकादशी आहे त्या दिवशी उद्यापन करायचं की नाही. तुम्हाला जर एकादशी नसेल तर तुम्ही करा, असेल तरीही केली तरी काही हरकत नाही. फक्त एकादशीचा उपवास तुम्ही द्वादशीला सोडा आणि गुरुवार ज्याला असेल, एकादश नसेल त्यांनी त्या दिवशी संध्याकाळी उपवास सोडला तरीही चालेल, बाकी काही नाही. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.